चला तर पाहूया इयत्ता तिसरीची कविता रानवेडी. कवितेचे कवी आहेत तुकाराम धांडे. चला तर मग आपण या कवितेचं आता गायन करूया. पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागुनिया, अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगरावर भाळली. रान गवताची फुलं, तिच्या कानामंदी डोल, अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. अहो टणटणी फुलली, तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुलं तिन केसात माळली. पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागुनिया. पोर माळावर खेळली, वाऱ्या संग बोलली, वड पारंबीचा झुला तिचा गेला भाळाला. पान सांबरीच बोंड, खाल लाल झालं तोंड. अहो हसता हसता मऊ गवतात लोळली, पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागुनिया. गाई दांडाच्या वाटान चाली यंगत नेटान, ढोल ढगांचा वाजला, नाच मोराचा पाहिला. आली पाऊस पहाळी, तवा गडदीक पळाली, पावसान भिजवली तरी उन्हात वाळली. पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागुनिया, अख्ख्या रांगात पांगली, पोर डोंगरावर भाळली.